जाधव देगावकर.
लक्ष्मणाला महाराज लागत असताना शक्ती कशी लागली? वरकांती लागली. वरकांती, वरकांती म्हणजे शेंबड्याला स्पर्श करून गेला. लक्षात ठेवा, आसील नाग, लक्षात ठेवा, आसील नाग. काही जण फुसकारीनं जातात, काही जण फुसकारीनं जातात, काही जण चावल्यावर जातात, काही जण स्पर्श केल्यावर जातात. ते तो महाराज तो बाण त्या ठिकाणी लागला. लागल्याच्या नंतर त्याचा परिणाम काय झाला आता पुढच्या ओळीत ऐकू.
मंगळवारी उद्या, मंगळवारी बी नाही, उद्या काय पाहायचं ना काय नाही. सातला निघतो घरून,
राम
हरी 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 राम कृष्ण हरी. पुंडलिक वरदे हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम.
प्रभू रामचंद्र भगवान की जय.
राजा रामचंद्र भगवान की जय. पवनसुत हनुमान की जय. पार्वती पदे शिव हर हर महादेव. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वती नमो नमः. शक्ती भेदता हृदयासी, रामस्मरण सौमित्रासी, शक्ती भेद झाला हृदयासी, वरकांतीसी लागली.
शक्ती लागल्याच्या नंतर महाराज दुःख होणारच, बाण लागल्यावर दुःख होणारच ना. दुःख झालं पण त्याही दुःखामध्ये किती दुःख येऊ द्या महाराज, दुःख येते जाते येते जाते, दुःख येते जाते येते जाते, पण त्या दुःखामध्ये भगवंताचं नाम चिंतन करणं अत्यंत गरजेचं आहे. म्हणून लक्ष्मणानं मुखातलं भजन काही पडू दिलं नाही बाबा.
जे ते श्रीरामाचे स्मरण, ते ते सर्व जाणन गे मरण, शक्ती बापुरे ते कोण, वरकांती जाण लागली.
जिथे भगवंताचं भजन होते ना महाराज, भगवंताचे गुणानुवाद जिथं होतात तिथं संकट येत नाही. म्हणून म्हटलंय बघा, सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची. सुखाचा करताय दुःखाचा हरताय, विघ्नाची वार्ता उरू देत नाही. किंवा त्याचं नाम चिंतन केलं असेल तर, किंवा नाम चिंतन झालंच तर.
हृदय लागताची शक्ती, लक्ष्मण कडपडला सीती, ते देखुनी रघुपती कृपानुवृत्ती गैभरला.
महाराज त्या ठिकाणी ज्यावेळेस राम रामचंद्र प्रभू हे लक्ष्मणाला शक्ती लागल्याबरोबर महाराज हे दोन नव्हते हो गुरुदेव, हे दोन नव्हते, दिसायला दोन होते, दिसायला दोन होते, पण वास्तविक मूळ संबंधानं बघितलं तर हे एकच होते, एकाच फळापासून झालेली बछडी होती. म्हणून महाराज त्या रामचंद्राचं हृदय लक्ष्मणाला शक्ती लागली म्हणून रामाचं हृदय थोडं गैवरलं बोला.
आसवे सर्वती लोचन राम झाला विषण वदन लक्ष्मणाचा गेला प्राण काय आपण करावे.
वा देव जाणता देव जाणता देव जाणता म्हटले तुकोबाराय. त्या देवाला कळालं नसेल का हो? बाण लक्ष्मणाला लागला का नाही लागला? त्या देवाला सगळं काही कळालं, पण देवानं तुमच्या आमच्या करता मानव रूप धारण केलं होतं. जगात आल्याच्या नंतर देवाला सुद्धा तुमच्या आमच्यासारखं वागावं लागलं, वागावं लागलं देवाला महाराज. म्हणून रामाला सुद्धा थोडं घाबरल्यासारखं केलं आणि माझ्या लक्ष्मणाला बाण लागला काय की असं हृदय थोडं त्यांचं कळवळलं.
लक्ष्मण रणी पडल्या जाण श्रीरामाशी दुःख दारुण अश्रुधारा सर्वती नयन सबाष्प वचन बोलत.
महाराज जगाला रडवणारा माझा परमात्मा, पण जगाकरता तुमच्या आमच्या करता आचरण करून दाखवण्याकरता महाराज लक्ष्मणाला बाण लागला, माझा भाऊ पडला आणि आता काय होईल लक्ष्मणाचं असं वाटलं आणि रामचंद्र प्रभूचे लोचन गळायला लागले, डोळ्याला पाणी आलं बाबा.
तेची काळी रघुनाथा क्षण रावणी ध्यानस्थ लक्ष्मणा नाही जीवघात जाणून युद्धार्थ आरंभे.
वा मला त्याच वेळेस माझ्या भगवान परमात्मानं आपले डोळे लावले. देवाला न सांगता तुम्हा कळो ये अंतर म्हणणाऱ्या देवाला काय कळणार नाही हो, सगळं कळते, पण तुमच्या आमच्या करता देवानं डोळे लावले आणि बघितलं तर लक्ष्मणाला बाण लागला हे खरं आहे, पण त्या बाणाचा परिणाम माझ्या भावाला कसल्याच प्रकारचा झाला नाही असा विचार रामचंद्र करतात.
रणी मारावा रावण काळ कृतांता परे अग्नी पूर्ण तैसा खवळला रघुनंदन धनुषी बाण सजुनी.
महाराज रामाने विचार केला लक्ष्मणाला तर काही झालं नाही, पण लक्ष्मणाचा लक्ष्मणाला रावणानं बाण मारला ना तर आता मात्र मी या दुष्ट दुर्जन रावणाचा वध केल्याशिवाय राहणार नाही म्हणून असा कृतांतासारखा राग आला कोणाला, रामाला. आणि काय करतात
येता श्रीरामाचे बाण त्याशी नचले निवारण तेने गजबजीला रावण पळे आपण अतिधाकी.
वा फिर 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 बाणा माग बाण बाणा माग बाण बाणा माग बाण सोडले महाराज.
रामाचे बाण येऊ लागल्याच्या नंतर रावणाला आवरणं अनिवार्य झालं. म्हणून रावण गजबजला मनामध्ये, आता काय करू कसं करू असं रावणाला झालं.
लक्ष्मणाचे शोभे जाण रामे मांडिले निर्वाण विंदिता बाण घेईल प्राण आके रावण पळे दुरे.
वा, मी रावण विचार करते, मी लक्ष्मणाला शक्ती मारली, लक्ष्मणाला लागलंय आणि लक्ष्मणाच्या कैवारार्थ या ठिकाणी रामाला राग आलाय आणि त्या रागाच्या भरात राम माझ्यावर बाण सोडतोय. जर मी जर असंच युद्ध रामाच्या समोर करायला गेलो तर रागाच्या भरात राम माझा याच क्षणाला वध करायला मागे पुढे बघणार नाही.
पळून या उठा उठी गुप्त राहता सैन्य गोठी तरी रावण धाके कोटी राम शरुष्टी साविना.
महाराज काय करील, गुप्त जरी राहायला गेलो तरी रामचंद्र प्रभू काय करतील, याच्यामध्ये बाण सोडतील मला, त्याच्यासाठी मला गुप्त सुद्धा राहता येणार नाही. बोला
जैसा का चंड वात मेघा करीत हाता हात तैसा रावण सैन्यांत सोये पळत अति धाके.
महाराज, आभाळ किती जरी आलं आणि वाऱ्याचा झटका जर सुटलाच तर आलेला आभाळ कोणीकडल्या कोणीकडे घेऊन जाते. तसं रामा रावणाच्या सैन्यामध्ये गजबज झाली आणि जिकडे तिकडे पळायला सुरुवात झाली.
श्रीराम जग जेटी न लागे पळत्या पाठी रावण सैन्याच्या गोठी आती संकटी राहिला.
माझ्या श्रीरामचंद्र प्रभूचा असा एक बाणा होता, ज्यानं कोणी पाठ दाखवली की ज्यानं पाठ आपल्याकडे फिरवली की माझे प्रभू याच्याकडे पाठ फिरव, त्याला बाण मारत नव्हते महाराज, त्याला बाण मारत नव्हते महाराज. का? भिवून पळालेल्या माणसाला परत मारणं हे उचित नाही. म्हणून राम पाठ एकदा दाखवली की त्याला काही करत नव्हते.
श्रीरामे नेम केला आपण रणी मारिला रावण रावण सैन्य राहिला लपोन आपना आपण वांचविले.
महाराज रावणाला काय केलं, रावणाला दुसऱ्या कोणाला वाचिलं नाही, सांगितलं होतं तुला कोणीच वाचू शकत नाही, सावधान रावणा. म्हणून आम्हालाही कोणी वाचू शकत नाही, कोणी वाचू शकत नाहीत महाराज, आम्हाला एकट्यालाच जावं लागते. तुका म्हणे तुला सोडविना कोणी, एका चक्रपाणी वाचून घे, कोणीच आम्हाला सोडवू शकत नाही महाराज. तसं रावणाला कोणी सोडवलं नाही, रावण लपून राहिला, आपला आपणच स्वतःला वाचून घेण्याचा प्रयत्न केला.
रणी आसता लंकानाथ विषाद काळ नव्हे येथ सुमित्र करावा सावचित हाची पुरुषार्थ पयम्मा.
महाराज रावणाची परिस्थिती ती आहे आणि रामाचा विचार राम करतात, लक्ष्मणाचा विचार आता तर विचार खुंटला, आता अंतर्नात पडल्यावर विचार काय करावा महाराज? काहीच करणार. झाल्या हीन शक्ती नाक डोळे गळती सांडोणी पळती रांडा पोरे सकळ. अंतर्नात पडल्यावर काही जमत नाही. अंतर्नात चेष्टीत पडलेला लक्ष्मण आणि त्याच्या बाबतीत त्याला स्वतःचा विचार नाही. राम आपला विचार करतात, रावण आपला विचार करतात.
रावण लपुनी रणमेळी, राम येऊन सुमित्रा जवळी, शक्ती भेदुनी हृदय कमळी, धरातळी परवेशली.
आताच आपल्या येथील गणेश केदारनाथ स्वामी यांच्याकडून या कार्यक्रमासाठी अडीच लिटर दुधाची व्यवस्था करण्यात आलेली आहे. जरी कोणाला चहा करता दूध आणून देण्याची इच्छा असेल तर कृपया त्या मंडळांना विनंती की आपण आपल्या दूध या ठिकाणी आणून द्यावं. चहा करता आताच गणेश केदारनाथ स्वामी यांच्याकडून अडीच लिटर दुधाची व्यवस्था झालेली आहे. तरी ज्यांना कोणाला अजून दान देण्याची इच्छा असेल तर लवकरात लवकर आणून द्यावं.
रावण लपुनी रणमेळी, राम येऊन सुमित्रा जवळी, शक्ती भेदुनी हृदय कमळी, धरातळी परवेशली.
महाराज या ठिकाणी अशा प्रकारची सर्व पद्धत झाली. शक्ती लागली, शक्ती धरातळी प्रवेश केली, राम जवळ आले आणि आपल्या भावाचं सांत्वन करतात. संयोजकाला विनंती असेल आता वाचक सूचक तुम्ही बघू शकता.
पुंडलिक वरदा हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव
विठ्ठल श्री ज्ञानदेव.
यानंतर वाचक राहतील गोविंद महाराज उदगीरकर वडवणा उदगीर, उजेलाताई पाटील मुखेड, सूचक राहतील उज्ज्वलाताई पाटील मुखेड.
तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय, राजा रामचंद्र भगवान की जय, पवनसुत हनुमान की जय.
वाचक सूचकांनी लवकर लवकर नाव घेतले की येत जा. तुमच्या समस्त ग्रामवासियांच्या मनाचा मोठेपणा सात दिवस रामायण करून
यानंतर या गोविंद महाराज वडवणा व सूचक राहतील बाबूराव आडाव गणपूर.
मला सेवा दिली, त्याबद्दल समस्त ग्रामवासियांचा मी मनापासून आभारी आहे. धन्यवाद. रामकृष्ण.